स्वयंपाकघर म्हणजे आपल्या घराचं ऊर्जा स्रोत. याच ठिकाणावरून आपल्याला जीवन जगण्याची ऊर्जा मिळते. जर आपण हे ऊर्जा स्रोत नीटनेटकं ठेवलं नाही तर त्याचा काय परिणाम होऊ शकतो? तसंच जर आपण आंघोळ न करता स्वयंपाक करत असू तर त्याचा सुद्धा संपूर्ण घरावर काय परिणाम होऊ शकतो याची आपल्याला कल्पनाच नसते. याचा विचारही आपण कधी करत नाही. काही दिवसांनी आपल्या घरात अनेक वेगवेगळ्या गोष्टींचा त्रास आपल्याला सुरू होतो आणि या त्रासापासून वाचण्यासाठी अशा काही गोष्टी असतात त्या करणं आपण टाळायला हवं. मग कोणत्या आहेत त्या गोष्टी? चला जाणून घेऊया. मंडळी, अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपण स्वयंपाकघरात करू नये. जर त्या स्वयंपाकघरात केल्या गेल्या तर त्याचा त्रास संपूर्ण घराला होतो. स्वयंपाकघर हे आपल्या घरातील एक पवित्र स्थान आहे, ज्या ठिकाणाहून आपल्या घरातील प्रत्येकाला ऊर्जा मिळत असते. तसंच त्या ठिकाणी अन्नपूर्णा देवीचा वास असतो. ज्या घरावर अन्नपूर्णा देवी प्रसन्न असते त्या घरात आनंदाचे वातावरण असते. काही ठिकाणी अशा काही चुकीच्या गोष्टी होत असतात, त्यामुळे देवी अन्नपूर्णा घरातून निघून जाते. तसंच त्या घरात नेहमीच अन्न पाण्याचा तुटवडा जाणवतो. काही जणांना उठल्यावर लगेच चहा पिण्याची सवय असते आणि मग आंघोळ न करता चहा बनवला जातो, परंतु त्यामुळे घरात अशुद्धी निर्माण होते. सर्वांना सकाळी कामानिमित्त लवकर बाहेर जायचं असतं मान्य, पण अशा वेळी सुद्धा आंघोळ न करता घरात स्वयंपाक केला जातो आणि हे सुद्धा चुकीचं आहे. आंघोळ न करता केलेला स्वयंपाक हा अशुद्ध मानला जातो. आणि मंडळी, आपल्याला सगळ्यांना तर हे माहितीच आहे की ज्या प्रकारचं अन्न आपण ग्रहण करतो तसेच आपले विचार होतात आणि आपल्याकडनं कृती सुद्धा त्या विचारांप्रमाणेच केली जाते. आणि आंघोळ न करता शिजवल्या गेलेल्या अन्नाची पवित्रता राहत नाही, ते अन्न अशुद्ध बनतं आणि तेच अन्न आपण ग्रहण करतो. त्यानंतर आपल्या मनात सुद्धा अशुद्धी निर्माण होते आणि या सगळ्या गोष्टींमुळे आपण घरात दारिद्र्य आणि आजारपणाला आमंत्रण देतो. म्हणूनच स्वयंपाकघरात प्रवेश करण्याआधी आंघोळ करावी आणि त्यानंतर स्वयंपाकघर झाडून पुसून स्वच्छ करावं, नंतर कामाला सुरुवात करावी. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे असं आपण म्हणतो, त्यामुळे हे अन्न तयार करताना स्वयंपाकघर स्वच्छ आणि सुंदर ठेवावं. काही घरात रात्रीच्या जेवणानंतर भांडी तशीच ठेवली जातात, त्यामुळे सुद्धा घरातलं वातावरण दूषित होतं. घरातील लोक आजारी पडण्याची शक्यता असते, त्यामुळे रात्री जेवण झाल्यावर सर्व भांडी लगेच धुवून टाकावीत. स्वयंपाक झाला की आधी देवाला नैवेद्य दाखवावा. यासाठी आपल्याला स्वयंपाक हा आंघोळ करूनच करायला हवा. आपण जर अन्न हे देवाला नैवेद्य दाखवून खाल्लं तर ते नुसतं अन्न न राहता देवाचा प्रसाद होतो आणि त्यानंतर जेवण करावं. पण हे सगळं तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपण आंघोळीनंतर स्वयंपाक करू. त्यामुळे स्वयंपाकघरात आंघोळ केल्यानंतरच प्रवेश केला जावा.
आता हे सगळं ऐकून काही जणांना असं वाटलं असेल की सकाळी एवढी कामाची गडबड असते, त्या गडबडीमध्ये आंघोळ कधी करणार, डबे बनवायचे असतात, डबे जाणं महत्त्वाचं असतं, तर आंघोळीसाठी आणखीन लवकर उठावं लागेल.
तुमची समस्या अगदीच योग्य आहे, म्हणूनच या व्हिडिओचे आणखीन तीन चार मिनिटं ऐका, त्यातनं तुम्हाला प्रेरणा मिळेल सकाळी लवकर उठण्याची. सकाळी लवकर उठून आंघोळ केल्याचे काय फायदे होतात, आंघोळ कधी करावी, कधी केलेल्या आंघोळीचा काय अर्थ असतो, हे सगळं तुम्हाला या पुढच्या तीन चार मिनिटात ऐकायला मिळेल. कसं आहे, माणसाला कुठलंही चांगलं काम करायचं असेल तर त्यासाठी प्रेरणा लागते आणि तीच प्रेरणा तुम्हाला या व्हिडिओतनं मिळणार आहे. तेव्हा आणखीन तीन चार मिनिटं थांबा आणि ऐका. आणि तुम्हाला अशक्य काय असं सांगा बरं. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही अशा कितीतरी गोष्टी केल्या असतील ज्या अशक्य वाटत होत्या पण करून दाखवल्यात. मग फक्त सकाळी लवकर उठायचंय आणि आंघोळ करायची, एवढं तुम्हाला जमणार नाही का? नाही जमणार? नक्कीच जमेल. आंघोळ करणं ही अगदी साधी घटना आहे आणि सगळेजणच करतात. आता अर्थात तो भाग वेगळा की काहींना आंघोळीचाही कंटाळा येतो, तर काहींना सकाळी सकाळी आंघोळ करण्याचा कंटाळा येतो. आपलं शास्त्र आपल्याला सांगतं की सकाळी उठल्याबरोबर सगळ्यात आधी आंघोळ करायला हवी, त्यामुळे आपलं शरीर स्वच्छ होतं, मन प्रसन्न होतं. पण अनेक जण हल्ली आंघोळ करणं टाळतात किंवा भलत्याच वेळेला आंघोळ करतात. पण मग त्याचे काय परिणाम होतात? तसंच नेमकी कोणत्या वेळेला आंघोळ करायला हवी, आंघोळीचे प्रकार किती आणि कोणत्या प्रकारच्या आंघोळीने कोणत्या प्रकारचा फायदा होतो? मंडळी, आपल्याकडे गरुड पुराण हे असं पुराण आहे जे साक्षात भगवान श्रीहरी विष्णू यांनी त्यांचं वाहन असणाऱ्या गरुडाला सांगितलं आहे. गरुड पुराणानुसार सांगितलेल्या कृतींचं नियमित पालन करणाऱ्या व्यक्तीला ईश्वरी ज्ञान प्राप्त होतं असं म्हणतात. गरुड पुराणात सांगितलं आहे की ब्रह्ममुहूर्तावर उठून अर्थात सूर्योदयापूर्वी धर्म आणि अर्थाचं चिंतन करावं आणि ब्रह्ममुहूर्तावर उठून सगळ्यात आधी स्वच्छ आणि पवित्र पाण्याने आंघोळ करावी, कारण त्यामुळे आपलं शरीरही स्वच्छ होतं आणि मनही प्रसन्न होतं. आपल्याला नवीन सकारात्मक ऊर्जा मिळते जी आपल्याला दिवसभर उत्साही आणि प्रसन्न चित्त ठेवते. गरुड पुराणानुसार भगवान पक्षीराज गरुडाला स्नानाचे फायदे सांगताना सांगतात की रात्रीच्या वेळी जेव्हा माणूस खूप आरामात झोपतो तेव्हा त्याच्या शरीरात घाम येतो, त्याचबरोबर लाळही बाहेर पडते किंवा अनेक प्रकारे अपवित्र गोष्टी जमा होतात. सकाळी उठल्यानंतर आणि धार्मिक कार्य करण्यापूर्वी स्नान केल्यावर शरीराची अशुद्धता काढून टाकण्यासाठी आंघोळ फार महत्त्वाची आहे. म्हणून माणसाने सकाळी उठून नियमित आंघोळ करायला हवी आणि स्नान आटोपल्यानंतरच इतर धार्मिक कार्य करावीत. त्यानंतर प्रभू पुढे म्हणतात की स्नान केल्याशिवाय धार्मिक कार्य केलं तर कोणतंही फळ मिळत नाही, उलट मनुष्य पापी बनतो आणि त्या व्यक्तीला दुःखाचा सामना करावा लागतो. जर एखाद्या व्यक्तीने स्नान केल्याशिवायच त्याचा नवीन दिवस सुरू केला तर त्याचं कोणतंही काम होत नाही. याचं एक कारण असं सुद्धा आहे की स्नान केलं नाही तर नकारात्मक गोष्टींचा प्रभाव त्या व्यक्तीभोवती वाढत राहतो आणि धर्मशास्त्रानुसार जिथे अशुद्धता असते तिथेच नकारात्मक शक्तींचा वास असतो. म्हणूनच गरुड पुराणात असं सांगितलं आहे की जो व्यक्ती रोज स्नान करत नाही तो नकळतपणे स्वतःकडे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो.
म्हणजेच नकारात्मक शक्ती या आंघोळ न करणाऱ्या व्यक्तीकडे आकर्षित होतात आणि त्यांच्या कामामध्ये अडथळा निर्माण करत राहतात. या पुराणात अलक्ष्मीचाही उल्लेख आहे. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती रोज स्नान करत नाही तो कधीही श्रीमंत होऊ शकत नाही, कारण त्याच्या घरात अलक्ष्मीचा वास नेहमी असतो. जो व्यक्ती आंघोळ करत नाही त्याला नेहमी अपयश वाट्याला येतं, त्याला कधीही यश मिळू शकत नाही. याशिवाय ईश्वर पुढे सांगतात की जो व्यक्ती स्नान करत नाही त्याच्या वैयक्तिक जीवनात सुद्धा अनेक संकटे येत राहतात. असंही मानलं जातं की तुम्ही सकाळी उठल्यानंतर स्नान केल्यानंतर तुम्हाला रात्री पडलेल्या वाईट स्वप्नांचा प्रभाव किंवा वाईट विचारांचा प्रभाव नष्ट होतो, तुमची पापं धुतली जातात आणि तुमचा दिवस सुंदर तऱ्हेने सुरू होतो. मंडळी, आपल्याकडे स्नानाचे अनेक प्रकार सांगितले आहेत. जसं सकाळी उठून आपण पाण्याने आंघोळ करतो, ती आपल्या शरीराची शुद्धी होते. त्यानंतर धार्मिक कार्य करून आपण आपल्या मनाची शुद्धी करत असतो. जप, तप, ध्यान, धारणा या सगळ्याने आपल्या मनाला स्नान होते, अर्थात मनाची शुद्धी होते. स्नानाचं महत्त्व आपल्याकडे इतकं आहे की वेगवेगळ्या नद्यांमध्ये स्नान करण्याचं सुद्धा खूप पुण्य सांगितलं गेलं आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या महिन्यांमध्ये सुद्धा स्नानाचं वेगवेगळं महत्त्व आहे. मग मंडळी, तुम्हीच विचार करा की जर एखाद्या गोष्टीला आपल्याकडे इतकं महत्त्व दिलं गेलंय, धर्मशास्त्रात इतकं महत्त्व दिलं गेलंय, तर नक्कीच ती गोष्ट महत्त्वाची असली पाहिजे की नाही? म्हणजे आंघोळ करणं हे जरी साधं वाटत असलं तरी सुद्धा ते खूप महत्त्वाचं आणि खूप गरजेचं आहे हे नक्की.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat bhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.